जत तालुका संख येथील श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संख संचलित श्रीमती कमलाबाई पाटील कॉलेज ऑफ फार्मसी संख डी फार्मसी प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती मूर्ती पूजन, दीप प्रज्वलन माननीय विजय पाटील, कार्यकारी समिती सदस्य, फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया, नवी दिल्ली, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय श्री डॉक्टर RK Patil आणि अनेक मान्यवर यांच्या हस्ते संपन्न झाले. अधिक माहिती अशी की जत तालुका संख येथील श्रीमती कमलाबाई पाटील कॉलेज ऑफ फार्मसी संख डी फार्मसी प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन प्रमुख पाहुणे विजयभाऊ पाटील यांनी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना डी फार्मसीबद्दल प्रमुख माहिती आणि भविष्य कसे घडवावे, तसेच मुलांना व्यवसाय सुरुवात करण्यासाठी आणि शिक्षकांनी आपली जबाबदारी कशी पार पाडावी अशी अनेक उदाहरणं देऊन मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्षस्थानी असलेले डॉक्टर RK Patil यांनी मुलांना मार्गदर्शन करताना म्हटले, माझे वय 77 झाले तरी अजून भविष्यात ग्रामीण भागातील गरीब होतकरू मुले मुली यांच्यासाठी नवनवीन शैक्षणिक क्षेत्र उभे करण्याची इच्छा आहे, असं मत व्यक्त केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे विजयभाऊ पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर RK Patil sir, मार्गदर्शक डॉक्टर दुर्गाचरण भागवत, सुनील घाटगे, संचालक SDCDA, Suresh Pattanshetti, Amol Patil, Suresh संख, भरत सावंत, भगवान पवार, मुख्याध्यापिका कविता पाटील, किरण पाटील, संचालक सांगली जिल्हा, अजय बिरादार सचिव, प्राचार्य रामचंद्र कोळी, प्राध्यापक KS Itekar sir, प्राध्यापक RB Patil, Tamma Bageli, Fayya Shaikh, Kolse Patil Vita, Sagar Patil ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक प्रवीण वठारे, सूत्रसंचलन कोळी सर, आभार प्राध्यापक पार्वती हिरगोड यांनी मानले. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
जवळजवळ 400-500 लोक इंजिनियर झाला असावं. हे बघून खरोखर मला खूप आनंद वाटतंय की माझ्या शाळेतून बाहेर पडलेले इतके विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटते. त्याच्याबरोबर शिक्षण नाही म्हणून डिग्री शिक्षकांचा सोय झालंय, पूर्ण झालंय, रेग्युलरची झालंय आणि तसंच पण MCom पर्यंत चालू झालं. म्हणजे MSc पण चालू झालंय. ते याच्यासाठी मला खरोखर अभिमान वाटतो. असं कुठल्याही नाही म्हणून त्यापासून इंजिनिअरिंग नाही सॉरी आणि तसंच ही फार्मसी कॉलेज दोन्ही चालू करण्यात आलं आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होईल.
त्यांनी आणि प्रिय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, गेलो तिथं कॉलेजमध्ये 50% विद्यार्थिनी असायची. BA 1ला जात असताना आमच्या इथं सुरुवातीला हायस्कूल चालू करूनच मी कॉलेजला गेलो. पुढं आर्ट्स कॉलेज वगैरे चालू करताना मला काही उशीर झालं नाही. नंतर ही जागा वगैरे मिळवण्यासाठी थोडं उशीर लागलं, म्हणून ज्युनियर कॉलेज वगैरे चालू करायला थोडं उशीर लागलं. सायन्स कॉलेज सुरू करताना मला खूप आनंद वाटला.
मी असं म्हणेन, पैसा सब कुछ नहीं है, लेकिन पैसा बहुत कुछ है. पैशाशिवाय सगळं चालतं असा आवाज सुद्धा मनामध्ये ठेवू नका. योग्य मार्गाने येणारा पैसा आपल्याला मिळवता आला पाहिजे. आलेल्या पैशाचं योग्य नियोजन असलं पाहिजे आणि त्या पैशातनं आपली पुढची पिढी ही सक्षम बनवणे आहे. ह्या इंडस्ट्रियलिस्टमध्ये सुद्धा बघत असताना माझा डिप्लोमाचा विद्यार्थी असा विचार करत असेल की एम फार्म झालेला किंवा Pharm D, doctorate in pharmacy झालेल्याच लोकांना कदाचित इंडस्ट्री किंवा अशा प्रकारचे व्यवसाय करता येतील, असं नाही आहे. जवळजवळ पहिल्या ज्या मोनोपॉली 25 इंडस्ट्री या देशामधले आहेत, त्यातली एखादी इंडस्ट्री वगळता कुठल्याही फार्मसीची स्वतःची इंडस्ट्री नाही. आम्ही प्रतीक्षेत आहे की इंडस्ट्री रन करणारा माणूस, त्याचा मालक सुद्धा आमचा फार्मासिस्ट असला पाहिजे, त्याच्या आधिपत्याखाली इंडस्ट्री असली पाहिजे. आणि दुसरं, मी स्वतः एक मिशन ज्या M+M बद्दल आता भरत बोलला ते सोडून आज ऑल इंडिया लेवलवर मी जेव्हा काम करतोय, मी स्वतः स्टेट काउन्सिलचं पद घेणार, मग एक धोरणात्मक विचार होता की पूर्ण असणाऱ्या कॉलेजेसची संख्या 700 पेक्षा जास्त संख्या आज महाराष्ट्रात आहे. म्हणजे विद्यार्थी ज्या गतीनं आणि ज्या संख्येनं बाहेर पडतायत, त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातनं जर काही वेगळा विचार करायचा असेल तर एक मिशन नवीन डॉक्टर मंटू कुमार पटेल जे आत्ताचे प्रेसिडेंट आहेत आणि आमची टीम यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं मिशन असं आहे की ग्लोबल जिथं जिथं औषध लागतं वर्ल्ड वाईड, ज्या ज्या ठिकाणी फार्मासिस्ट लागेल, ज्या ज्या ठिकाणी फार्मासिस्ट संख्या कमी आहे, तिथं भारतातल्या फार्मासिस्टला आम्ही आमच्याकडनं निर्यात करणार आहोत आणि त्याला तिथं व्यावसायिक संधी देण्याच्या दृष्टिकोनातनं आपण प्रयत्न करतोय. दुसरं पोर्टल सुद्धा आपण ऑल इंडिया लेवलला आणि स्टेट लेवलला जॉब पोर्टल आपण आपलं चालू करायला लागलोय. येणाऱ्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जॉब पोर्टल हे नव्यानं सुरू झालेलं आढळेल आणि अशा प्रकारच्या अनेक चांगल्या गोष्टी या क्षेत्रामध्ये आपण आणू इच्छितोय. परंतु हे सगळं करत असताना स्टाफ अशा विद्यार्थ्याला ताकद देण्याचं काम करू. ते आर्थिक पातळीवर असो, सामाजिक पातळीवर असो किंवा इंडस्ट्रीच्या लेवलला असो, 100% त्या विद्यार्थी विद्यार्थिनीला स्कोप देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मदत करू.